दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवी दिल्ली येथे आयोजित वर्ल्ड ट्रेड सेंटर सरपंच संवाद नॅशनल क्वालिटी कॉन्क्लेव्ह या भव्य कार्यक्रमात Nashik जिल्ह्याच्या देवडोंगरा ग्रामपंचायतीचे सरपंच पवन काशीनाथ गावित यांनी सहभागी होण्याचा मान मिळवला. भारतीय गुणवत्ता परिषद, पंचायत राज मंत्रालय आणि जलशक्ती मंत्रालयाच्या विशेष सहयोगाने हा कार्यक्रम घेण्यात आला. देशभरातून निवडलेल्या पंचाहत्तर सरपंच बांधवांच्या उपस्थितीत विकसित ग्राम ते विकसित भारत या विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. पंचायतांची भूमिका, नवनवीन उपक्रम आणि उत्कृष्ट पद्धतींचे आदान प्रदान करण्यात आले. त्याचबरोबर शंभर दिवसांच्या गुड गव्हर्नन्स चॅलेंजचीही सुरुवात या मंचावर करण्यात आली. यावेळी सरपंच पवन गावित म्हणाले, हा मंच माझ्यासाठी अतिशय प्रेरणादायी ठरला. माझे गाव आणि ग्रामपंचायतीचे अनुभव देशभरातील सरपंचांशी शेअर करण्याची अमूल्य संधी मला मिळाली. गावे बळकट झाली तरच भारत सक्षम आणि विकसित होईल.
नमस्कार, मी पवन काशीनाथ गावित, देवडोंगरा ग्रामपंचायत सरपंच. पंधरा तारखेला क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडिया या ठिकाणी माझी त्या कॉन्क्लेव्हसाठी निवड झालेली होती आणि बासष्ट हजार सरपंच संवाद हे आपला सरपंच जोडलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या नियमानुसार त्यांनी काही सरपंचांची निवड केलेली होती. त्याच्यामध्ये देशभरामधून पंच्याहत्तर सरपंचांची निवड केलेली होती. त्या आधाराने पाच थीमवरती ज्या ज्या सरपंचांनी काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येकाला एका थीमवरती तीन मिनटं बोलायचं होतं, जेणेकरून ज्या थीममध्ये उत्कृष्ट काम केलेलं असेल त्या ठिकाणी तीन मिनटं आपला विषय मांडायचा होता. असं प्रत्येक सरपंचाला त्या ठिकाणी संधी होती. त्यामध्ये देशभरातून पंच्याहत्तर सरपंच आलेले होते आणि माझ्या ग्रामपंचायतसाठी, माझ्या Nashik जिल्ह्यासाठी ही अभि अभिमानाची बाब आहे की Nashik मधून आम्ही दोन सरपंचांनी सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये गंगावरा ग्रामपंचायतचे सरपंचही उपस्थित होते आणि अतिशय सुंदर म्हणजे त्या ठिकाणी आम्हाला आमच्या ग्रामपंचायतीविषयी माहिती ही देशभर देता आली आणि त्याच्यामध्ये माननीय पंचायत राज विभागाचे सचिव उपस्थित होते. त्यानंतर जलशक्ती मंत्रालयाचे सचिव त्या ठिकाणी उपस्थित होते आणि आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री सी आर पाटील, जलशक्ती मंत्रालय हेही त्या ठिकाणी उपस्थित होते.
आणि त्याचबरोबर जक्षयजी शहा, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया याचे चेअरमन त्या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय सुंदर असं सर्वांनी मार्गदर्शन केलं आणि त्या ठिकाणी सर्व सरपंचांनी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी जे काही केलेलं काम आहे त्या ठिकाणी मांडलं आणि माझ्याही गावामध्ये मी जे काम केलं तेही मी त्या ठिकाणी मांडलं. येणाऱ्या काळामध्ये असलेल्या वेळेमध्ये त्यांनी जे काही आम्हाला मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाचा नक्कीच आम्ही आमच्या येणाऱ्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी उपयोग करू आणि शंभर दिवसांचं जे काही अभियान आहे त्या ठिकाणी आम्ही राबवणार आहे. आजपासून आम्हाला सेवा पंधरवडा आम्ही कार्यक्रम सुरू केलेला आहे.
या कार्यक्रमाला जलशक्ती मंत्री सी आर पाटील, पंचायती राज मंत्रालयाचे सचिव विवेक भारद्वाज तसेच पेयजल आणि स्वच्छता विभागाचे सचिव अशोक के के मीना हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांची प्रेरणादायी भाषणे उपस्थितांसाठी मार्गदर्शक ठरली. हा उपक्रम ग्रामविकास, पंचायतांची भूमिका आणि सुशासनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरला आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.